नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल आंब्याची पावडर, जी बाजारामध्ये एकदम खूप महाग असते आणि थोडीशीच मिळते. तर आपण ती घरच्या घरी आणि फक्त 2 दिवसांमध्ये एकदम मार्केटसारखी तयार करणार आहोत. तर ही माझ्याकडे मार्केटमध्ये आहे आंब्याची पावडर, जुनी झाली आहे त्याच्यामुळे त्याचा रंग थोडासा असा डार्क झालेला आहे, नाहीतर ती पांढरीच होती, कारण जुनी झाल्यानंतर डार्क होते. आणि ही मी आत्ता तयार केलेली आहे 2 दिवसांमध्ये फक्त अशी मस्त अशी छान अशी आंब्याची पावडर, पांढरी शुभ्र अशी. तर तुम्हाला मी ही झटपट 2 दिवसांमध्ये तयार करून दाखवणार आहे, कारण आंब्याची पावडर करायला 4-5 दिवस लागतात, पण मी 2 दिवसांमध्ये आंब्याची पावडर तयार करून दाखवणार आहे. तर हे माझ्याकडे 7-8 आंबे आहेत. हे कोणतेही आंबे घेऊ शकता तुम्ही, किंवा मग असे पडलेले वगैरे आंबे असतात ते सुद्धा घेऊ शकता आंब्याची पावडर करायला, त्याचीसुद्धा छान अशी पावडर तयार होते. तर हे संपूर्ण साल जे आहे याची काढून घेणार आहे, म्हणजे सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही आंब्याची पावडर तयार करून दाखवणार आहे. तर ही संपूर्ण आंब्याची साल मी काढून घेते. सुरुवातीला एकच आंब्याची काढून दाखवते मी. आणि असं किसून घ्यायचं आहे किसणीने. किसणीने किसल्याने काय होईल, एकदम बारीक बारीक होईल आणि पटकन उन्हामध्ये वाळेल. जर आपण याच्या फोडी करून वाळत घातलं तर भरपूर वेळ लागेल आणि मग मिक्सरला फिरवायलाही त्रास होईल आणि मिक्सरसुद्धा कधीकधी खराब होऊ शकतो. तर अशा प्रकारे संपूर्ण जे हे आंबे आहेत ते सोलून आणि असे किसून घ्यायचे आहेत. बघा याची जी गुई आहे आंब्याची ती एकदम पातळ आहे. तर बघा असे संपूर्ण आंबे मी असे किसून घेतलेले आहे. आणि आता हे उन्हात कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळत घालायचे आहे. आणि ह्या ज्या गुया आहेत आंब्याच्या त्यासुद्धा आपल्याला कामात येतात, तर त्यासुद्धा वाळवून घ्यायच्या आहेत. तर मी हे प्लास्टिकवर वाळवून घेतलेलं आहे, पॉलिथिनवर. कापडावर जर वाळवलं तर ते ढिकण्याची शक्यता असते कापडाला, म्हणून शक्यतो प्लास्टिकवर वाळवून घ्यायचं आहे. तर फक्त 2 दिवसांमध्ये छान अशा कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहे, किंवा मग 3 दिवससुद्धा, पण 2 दिवसामध्ये छान असे वाळून जातात. तर आता हे पटकन असं बारीक करून घ्यायचं आपण मिक्सरला, कारण छान असे वाळलेले आहेत आणि बारीकसुद्धा होईल लवकर. तर मी ही वाटून घेते. आता बघा छान अशी पावडर तयार झालेली आहे. मी खूप जास्त फिरवलं नाही याला, फक्त 1-2 असं एकच मिनिट फिरवलं तर थोडीशी अशी हलकी दरदरीत आहे. तर पुन्हा आपण याला आता चाळून घेऊया चाळणीने. आता चाळणी चाळून घेते मी, तुम्ही ठोकळ बारीक चाळणी वापरू शकता. तर बघा छान असं चाळून घेत आहे. ही चाळणी जी आहे थोडीशी बारीक आहे, पण मी नंतर थोडा ठोकळ चाळणीनेसुद्धा चाळून घेणार आहे, कारण बारीक असल्यामुळे मग वरचा जो जे उरलेलं असतं ते खूप जास्त निघतं, म्हणून आपण ठोकळ चाळणीने जर चाळलं तर छान होतं आणि जास्त वायासुद्धा जात नाही असं शेवटी उरलेलं जे पावडर असतं ते. तर नंतर छोट्या भांड्यामध्ये मी हे संपूर्ण जी पावडर आहे ती बारीक करून घेतली, कारण छोट्या भांड्यामध्ये लवकर बारीक होते आणि छानसुद्धा बारीक होते प्लेन. तर बघा आता ही ठोकळ आहे आणि एवढी अशी वरती आलेली आहे, तर काय करायचं, ठोकळ चाळणीने चाळून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काहीच आपलं इथे वाया जाणार नाही आणि उपयोगात येईल सगळं. कारण बाजारातली पण पावडर अशी खूप जास्त अशी फाईन बारीक नसते. हे बघा पटकन चाळून झाली आणि थोडंसंच इथे उरलेलं आहे, तर ते आपण वापरून घ्यायचं आहे, भाजीमध्ये वगैरे टाकू शकतो. तर बघा मस्त अशी छान अशी पांढरी शुभ्र पावडर जी आहे ती आपली तयार झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या 7-8 आंब्यांपासून एवढीशी पावडर तयार झालेली आहे, म्हणूनच बाजारामध्ये ही पावडर खूप महाग असते. तर बघा ही पावडर आहे बाजारातली आणि ही जी पावडर आहे ती घरची. तर ही सुद्धा पावडर जास्त दिवस ठेवल्याने अशीच याचा कलर बदलतो आणि वर्ष 2 वर्षांनी काळपटसुद्धा याचा रंग होतो, पण खराब होत नाही. तर छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर आपली जास्त दिवस टिकल्या पाहिजे म्हणून काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर ही पावडर छान अशी डब्यात आपल्याला भरून घ्यायची आहे आणि डब्यात भरायच्या पहिले आपण इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ घातल्याने काय होते, अळीजाडी अजिबात लागत नाही आणि भरपूर दिवस अशी वर्ष 2 वर्ष 3 वर्ष आरामात टिकून राहते. तर अशा प्रकारे मी ही पावडर तयार केलेली आहे झटपट अगदी 2 दिवसांमध्ये. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची पावडर आंब्याची करू शकता. आणि आता वादळ वारा वगैरे येतो आणि याच्यामध्ये आंबे आपल्याला भरपूर मिळतात, तर त्यासुद्धा आंब्याची तुम्ही आंबा पावडर तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.